राम राम मंडळी मंडळी, आज भव्य दिव्य असं पंच मैदान दारवली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी पार पडतंय भैरवनाथ केसरी 2025. या मैदानात मोठे महारथी येणारच. त्याचबरोबर दशमेध केसरी बकासुर आणि त्याच्या दावणीचा बबन शेठ हे सुद्धा येणार आहेत. यांच्यासाठी हे होम ग्राउंड असणार आहे. तर या मैदानात बकासूरचा गट कोणता? तर बकासूर आपल्याला गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना पाहायला मिळेल. त्यानंतर बबन शेठचा गट कोणता? तर मित्रांनो, बबन शेठ आपल्याला गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 8वरती पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर बबन शेठचा पायरा कोण? तर बबन शेठ सोबत आपल्याला यवतकरांचा कार्तिक गट क्रमांक 14 तास क्रमांक 8वरती पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, बबन शेठ आणि बकासूरला मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला काय वाटते, या दोन्ही गाडी आज गुलालास मानकरी होतील? तसेच आजच्या मैदानात एक प्रथम क्रमांक कोण कोण पटकवेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आजच्या मैदानात आलेल्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.